नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, काही दिवसांपूर्वी काही वृत्तपत्रांमध्ये आणि काही मीडिया चॅनल्समध्ये, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये एक बातमी आलेली की आमदार मंदाताई म्हात्रे, ज्या बेलापूर विधानसभेच्या आमदार आहे भारतीय जनता पार्टीच्या, त्यांचे शिवसहाय्यक म्हणून ज्यांनी काम केलं नऊ वर्ष, असे रुपेशजी पाटील यांच्यावर आरोप करण्यात आले होते की त्यांनी खूप लोकांना, खूप याच्यासाठी बोलतो कारण की तो आकडा अजूनपर्यंत पाहायचा समोर आलेला नाही आहे. काही लोकांना आपण सध्या बोलू, कारण की तक्रार अर्ज एक प्राप्त झाला होता सीबीडी पोलीस स्टेशनला की त्यांनी काही आर्थिक देवाणघेवाण केलेली आहे शासकीय काही विभागांमध्ये नोकरी लावण्याच्या बहाण्याने. तर अशा बातम्या आलेल्या. तर ह्या संदर्भात खूप उहापोह झाला. खूप सोशल मीडियावर खूप लोकांनी रुपेशजी पाटील यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, बाजू मांडलीही, कोणाला विश्वासही बसत नव्हता. मात्र या सर्वांमध्ये रुपेशजी पाटील समोर आलेले नव्हते, कारण की ते मानसिक तणावाखाली होते, त्यांचं कुटुंब मानसिक तणावाखाली होतं असं आम्हाला कळालं होतं. त्याच्यामुळे आम्हीही त्यांना जास्त संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र आज चार ते पाच दिवस उलटून गेलेले आहेत आणि आम्ही त्यांना संपर्क केला. तेव्हा रुपेशजी पाटील आपल्यासोबत आहेत. रुपेशजी, आपलं प्रथमतः स्वागत आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये आणि thanks की तुम्ही आम्हाला वेळ दिला. आम्हाला माहिती आहे की तुम्ही आणि तुमचं कुटुंबीय सध्या मानसिक तणावाखाली आहे, कारण की अशा एक चांगल्या आमदारांकडे काम केल्यानंतर सुद्धा जर असे आरोप होतात तेव्हा वाईट वाटतं. माझा पहिला प्रश्न असेल तुम्हाला की हे प्रकरण जे आहे ते एक्झॅक्टली काय आहे, कोणी तक्रार केली, काय तक्रार आहे? कारण की आम्हाला फक्त माध्यमांमध्ये जेव्हा आल्या, आमच्या ज्या तक्रार अर्ज आहे तो फक्त माध्यमांमध्ये आलेला आहे, तो तक्रार अर्ज आलेला आहे एवढ्याच एवढ्याच याच्यावर आम्हाला माहिती आहे. तर एक्झॅक्टली काय प्रकरण आहे जे तुम्हाला माहिती पडलं हे जरा आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगावं.
काय नाही, फक्त ती कैलास नारायण कोळी दिवाळेगाव यांनी तशी तक्रार केलेली आहे, पण ती तक्रार संपूर्ण खोटी आहे. त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील त्यांनी सादर करावे, त्यांना जे काही सत्य आहे ते बाहेर पडेलच, त्याबद्दल काही शंका नाही आहे. त्या तक्रारीमध्ये त्यांनी एक चार नावं पण टाकलेली आहेत, तुम्ही त्यांच्याही चौकशी करू शकता. ते प्रत्यक्ष मला भेटून गेले, आमचा काहीही संबंध नसताना ती आमची नावं टाकली गेलेली आहेत. आणि तक्रार अर्ज केल्यानंतर फक्त तक्रार अर्जावर एन सी नाही, एफ आय आर नाही, काहीच नाही आहे. फक्त तक्रार अर्जावर काही वृत्तपत्रांमध्ये किंवा या यूट्यूब चॅनलवर अशी ही बातमी म्हणजे बदनामीकारक बातमी फिरवली गेली, त्याचा जास्त मनस्ताप मला झाला.
मला सांगा की एक्झॅक्टली काय तक्रारपत्रामध्ये सम समोरच्यांनी लिहिलं होतं तक्रार अर्ज, तर जो त्यांनी तक्रार अर्ज तुमच्या विरोधामध्ये केलेला आहे त्या तक्रारपत्रामध्ये ते कोळी नामक व्यक्ती आहे, त्यांनी काय आरोप केला होता तुमच्यावर?
कैलास नारायण कोळी या व्यक्तीने असा आरोप केलेला आहे की त्यांच्याच गावातले विशाल गजानन कोळी, गजानन कोळी त्यांचे नाव आहे त्यांच्या तक्रार अर्जामध्ये, की अशा माणसाकडून तीन लाख रुपये घेतल्याचा त्यांनी असा आरोप केलेला आहे.
पण माझं एवढंच म्हणणं आहे की पहिले सर्वप्रथम त्यांनी आरोप सिद्ध करावेत, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा विषय, त्यांनी अशी हे टाकले तक्रार अर्जामध्ये की पैसे घेऊन सुद्धा कामाला लावलं नाही, म्हणजे ऍक्च्युअली खोटीच आहे, त्याबद्दल याच्या मला बोलायचंच नाही. पण समोर मी माहिती काढली असता विशाल गजानन कोळी हा मार्च दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेत कामाला आहे. जर तो पैसे देऊन कामाला लागला असेल, ही ही खरी घटना असेल, जर पैसे देऊन लागले असेल तर हा तर दुर्दैव आहे.
गंभीर आहे.
आणि पैसे घेऊन कामाला लागत असेल तर मला तशी तक्रार करावी लागेल दोन्ही आमदार महोदयांना आणि आयुक्तांना की हा पैसे घेऊन कामाला लागले म्हणजे
म्हणजे इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना पण पैसे देऊन कामाला लागावं लागते, ही खूपच गंभीर गोष्ट आहे.
हा खूप खूप खूपच दुर्दैव दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सर्वप्रथम मी असं सांगेन की पैसे देऊन कामाला लागणं म्हणजे काय काय गरज आहे.
तर आम्हाला असंही कळलंय की त्याच्यामधले काही लोकांनी तुम्ही सांगितलं की काही लोकांनी तुम्हाला संपर्क साधला की त्यांनी थोडी दिलगिरी व्यक्त केली, तर एक्झॅक्टली कोणी कोणी तुम्हाला संपर्क साधला?
ऍक्च्युली कैलास नारायण कोळी या व्यक्तीने जो तक्रार अर्ज माझ्या विरुद्धात केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी अजूनही चार व्यक्तींची नावं टाकली आहेत. ऍक्च्युली त्यांचाही माझा असा काय म्हणजे व्यावहारिक संबंध नाहीच आहे, पण तरीही त्यांनी जाणून बुजून टाकलेली आहेत. त्यांनी तसा उल्लेख पण केला आहे की अशा अशा व्यक्तींनी घेतले असल्याचे समजले. या चारही व्यक्तींनी मला स्वतः संपर्क साधला की आमचा याच्यातलं काहीच हे नाहीये, आम्ही तुला खूप चांगले ओळखतो, तू तशातला नाही आहेस, असं संपूर्ण त्यांनी सांगितलंय. तुम्ही चौकशी करू शकता किंवा पोलिसांनी चौकशी करावी, जे काय खरं आहे ते सत्यता बाहेर पडेल.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत इतिहास राहिलेला आहे, जेव्हा जेव्हा कोणत्या आमदार खासदाराकडे किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीकडे कोण स्वीय सहाय्यक म्हणून काम करतो, जसं तुम्ही नऊ वर्ष काम केलं आणि तेव्हा तो काम सोडतो आणि मग त्याच्यानंतर आमदारांचं असतं त्या किंवा खासदाराचं, तुमच्या प्रकारामध्ये आपण येऊया की तुम्ही नऊ वर्ष काम केलं आमदारांकडे, मंदाताई म्हात्रे जे भारतीय जनता पार्टीच्या आमदार आहेत बेलापूर विधानसभेच्या, आणि सातत्याने त्या दोन वेळा आमदार विधानसभेवर अगोदर विधान परिषदेवर होत्या. तर तुम्ही माझ्या मते पूर्ण एक टर्म पाच वर्ष आणि याच्यानंतरची चार वर्ष अशी दोन टर्म तुम्ही बघितल्या त्यांच्याकडे. तर साधारण असं असतं की जेव्हा स्वीय सहाय्यक सोडून जातो तर त्याला पुन्हा बोलवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि तो येत नाही, मग तेव्हा काही ना काही त्याच्यावर खोटे नाटे आरोप केले जातात, त्याचा मानसिक त्रास दिला जातो, त्याला आर्थिक प्रकारचा त्रास दिला जातो. तर ह्याच्या पाठीमागे आमदार मंदाताई म्हात्रे यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे तुम्हाला वाटतं का की हात आहे तुमच्यावर केलेल्या आरोपावर बघता आरोप बघता?
नाही, मला तसं काही वाटत नाही, कारण आमदार मंदाताई म्हात्रेंबरोबर मी नऊ वर्ष सहकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. मला त्यांची काम करण्याची पद्धतही माहीत आहे. ते अशा म्हणजे असं काय करतील असं मला वाटत नाही. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि कसं आहे, एवढा वेळ मी म्हणजे त्यांच्याबरोबर आहे. ॲक्च्युली गोवर्धनी आईचा त्यांच्यावर खूप मोठा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे ते त्या एवढ्या खालच्या थराला जाणार नाही असं मला वाटतं. आणि त्या आमदार आहेत, जबाबदार व्यक्ती आहेत, त्यामुळे ते हा ठीक आहे, पण आमदार हा जबाबदारी व्यक्ती असतो.
सत्ताधारी आमदार पण आहे.
ते असे कोणतीही शहानिशा करता शहानिशा न करता किंवा कोणतीही पुष्टी नसता हे असे याच्यामध्ये पडतील असं मला वाटत नाही.
म्हणजे तुम्हाला साधारणपणे असा तुमचा विश्वास आहे की आमदार मंदाताई म्हात्रे याच्या या प्रकारामध्ये नाही आहेत प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या?
हा, मला असं वाटतं, कारण मला विश्वास आहे, कारण मी नऊ वर्ष त्यांच्याबरोबर काम काम केलं आहे. मला त्यांच्याबद्दल म्हणजे मी एकदम पूर्ण विश्वासाने सांगू शकतो.
आता तुम्ही सांगा की पुरावे सादर करावे तक्रारदाराने, ह्या सर्व गोष्टी इन्व्हेस्टिगेशनचा भाग झाला. तर मला सांगा, तुम्हाला तुम्हाला जो मानसिक त्रास झालेला आहे त्याचं ते भरून देऊ शकत नाही कोणत्या गोष्टी माध्यमातून. आपण बघू शकतो चार पाच दिवस किंवा इथून पुढे पण होईल तुम्हाला, तुमच्या नातेवाईकांना. तर मला सांगा की तुमची आता भूमिका काय आहे इथून पुढे? तुम्हाला जस्टिस आणि न्याय मिळण्यासाठी तुम्ही न्यायालयात जाणार आहात का, आणि जाणार तर तुमची मागणी काय असणार आणि कोणाविरोधात तुम्ही जाणार?
नाही, नक्कीच जाणार, कारण कैलास नारायण कोळी जो अर्ज केला आहे त्याच्या विरोधातही मी सुद्धा अर्ज केलेला आहे, तक्रार अर्ज, पण त्या याच्यावरती अजून काही एन सी नाही आहे किंवा एफ I R अजून काही नोंदवलेला नाही आहे. मी त्यांनी काही पुरावे सादर करावे, अन्यथा मला मला पुढचं पाऊल उचलावंच लागेल. कारण याचा मला एवढा मनस्ताप झाला आहे, कारण काही वृत्तपत्रातून बातम्या छापल्या गेल्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रात पसरल्या गेल्या. आता मी एक आमदारांचा पी आहे, त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात माझी ओळख आहे. अनेक कामांनिमित्त मंत्रालयात जावं लागतं, विधानभवनात जावं लागतं, म्हणजे अनेक शासकीय कामांसाठी मी जात होतो. त्याच्यामुळे माझा मित्रपरिवार, अधिकारी वर्ग माझ्याशी माझी चांगली ओळख आहे. त्यांचेही मला कॉल येतात की काय नक्की परिस्थिती काय आहे किंवा काय आहे ते ते मला विचारतात. पण ॲक्च्युली घरात पण सर्व मित्रपरिवार, जे माझे व्यावसायिक मित्र असतील ते घरी येतात. याचा एवढा मनस्ताप झाला आहे की माझी मुलगी दहावीला आहे, दहावीची परीक्षा सुरू आहे, तिच्या अभ्यासावर परिणाम होत चालला आहे. माझ्या आईचं ऑपरेशन झालं आहे सध्या हार्टचं. हा, लोक घरी यायला लागली तर त्यांना शेवटी मला छोट्या भावाकडे पाठवावं लागलं. माझा मुलगा पाच दिवस झाले शाळेत जात नाहीये. माझ्या बायकोचं समजा कुठं हेच नाहीये, ती पण तणावाखाली जीवन जगते. याचा ॲक्च्युली मला जास्त मनस्ताप होत आहे. आणि बाहेर माझी जी बदनामी झालेली आहे तर मला तर त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावीच लागेल.
शेवटचा प्रश्न की काही वृत्तपत्रांनी तक्रार अर्जावर फक्त तुमची बातमी छापलेली आहे, या वृत्तमाध्यमाने छापलेली आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखवली, त्यांना इथून पुढे तुमची जर म्हणजे कोणत्या अशा प्रकारे तुमच्या विरोधात भूमिका मांडायची असेल तर तुम्ही त्यांना काय विनंती करा, तुम्ही त्यांना काय अपील कराल?
अपील नाही, त्यांनी ॲक्च्युली जी बातमी छापली ती चुकीची आहे. एखाद्या तक्रार असे बरेच तक्रार, लाखो हजारो तक्रार अर्ज प्रलंबित पडलेले आहेत, त्यांचा विचार कधीच झाला नाही. या एकाच तक्रारावर जर एका दिवसात कसा काय विचार होतो आणि अशी बातमी कशाच्या आधारावर छापली जाते? फक्त तक्रार अर्जावर. तो अजून त्याची एन सी नाही आहे, गुन्हाही ॲक्च्युली तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर दोन्ही पार्ट्यांना बोलवलं जातं, दोन्ही अशिलांना बोलवलं जातं. त्याच्यानंतर जर काही निष्पन्न होत असेल तर गुन्हा दाखल केला जातो. गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकारची पुढची कारवाई होते. परंतु असं काहीही न करता हे वृत्तपत्र वाहिनी आणि यूट्यूब चॅनल्स काही काय यांनी जी माझी बदनामी केली आहे त्याच्या विरोधात तुम्ही नक्कीच आहे.
धन्यवाद. तर अशा प्रकारे रुपेशजी पाटील जे भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्ष आहे महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्रामध्ये, त्याचे बेलापूर विधानसभेचे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्याकडे शिवसहाय्यक म्हणून नऊ वर्ष त्यांनी काम केलेलं आणि गेली दहा महिने ते त्यांच्याकडे त्यांनी काम सोडलेलं आहे गेल्या दहा महिन्यापूर्वी. तर अशा शिवसहाय्यक रुपेशजी पाटील यांच्यावर पैशाचा आर्थिक म्हणजे आर्थिक गैरव्यवहार केला, कामाला लावतो ह्या अनुषंगाने असे आरोप करण्यात आले. परंतु हे आरोप करतात तक्रार अर्जा अर्जाने तक्रार अर्जदार जो आहे त्यांनी जे काही आरोप केलेले आहे, रुपेशजी पाटील यांनी सरळ आवाहन केलेलं आहे की त्यांनी ते पुराव्यानिशी सादर त्याची शहानिशा न करता किंवा पुरावा न देता आणि त्यांनी पुराव्यानिशी ते त्यांनी आरोप सिद्ध करून दाखवावे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि अशा कोणत्या प्रकारचा गैरव्यवहार किंवा आर्थिक व्यवहार त्यांनी केलेला नाहीये हे त्यांनी एकदम ठामपणे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व पाठीमागे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठेच आमदार मंदाताई म्हात्रे यांचा कुठेही हस्तक्षेप नाहीये हे त्यांनी विश्वासाने इथे भूमिका मांडलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये रुपेशजी पाटील यांना न्यायव्यवस्था आपल्या देशाची नक्कीच न्याय देईल आणि सकारात्मक न्याय देईल अशी अपेक्षा इथे आपण बाळगूया. धन्यवाद.